कोल्हापूर जिल्ह्यात विविध बाजारपेठांमध्ये भाजीपाल्याचे दर अचानक वाढल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. मागील काही महिन्यांपासून उत्पादन खर्च वाढत असतानाही भाजीपाल्याला योग्य दर मिळत नव्हते. मात्र सध्या बाजारात टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, वांगी, कारली अशा भाज्यांना चांगला दर मिळू लागल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दरवाढीमुळे उत्पादनाचे फायदे मिळू लागले तर टोमॅटो 70 रुपये किलो, मिरची 90 ते 100 रुपये किलो, कोथिंबीर 15 ते 20 रुपये फड, वांगी 120 रुपये किलो या दराने विकली जात आहेत. ही दरवाढ मागील वर्षीच्या तुलनेत दुपटीपेक्षा अधिक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित सुधारण्यास मदत झाली आहे. दरम्यान यावेळी बोलताना शेतकरी मनोज वायकर म्हणाले की यावर्षी उत्पादन खर्च जास्त होता. बियाणं, खतं, औषधं यांचे दर वाढले होते. आता भाजीपाल्याला चांगला दर मिळत असल्यामुळे मेहनतीचं चीज झालं आहे, असं कुंभोज येथील शेतकरी मनोज वाईकर यांनी सांगितलं. काही शेतकऱ्यांनी पुढील पीक हंगामासाठी अधिक क्षेत्रात भाजीपाला लागवड करण्याचं नियोजन सुरू केलं आहे. पावसाचं अनियमित आगमन, अनेक भागात पिकाचं नुकसान, वाहतूक खर्च वाढ आणि बाजारात पुरवठा कमी ही प्रमुख कारणं असून त्यामुळे बाजारात भाजीपाल्याची टंचाई जाणवू लागली आहे. परिणामी दर झपाट्याने वाढले आहेत आणि या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना मिळत असला तरी पुढील काळात दर टिकून राहतील का यावर संशय आहे. तरीही सध्याच्या घडीला शेतकरी वर्ग समाधानी आहे आणि अनेकांनी स्वतःची कर्जफेड करण्यास सुरुवात केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.